दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तीस एप्रिल ते पाच मे या कालावधीत होणाऱ्या शिवपुत्र संभाजी महानाट्यानिमित्त ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांची पत्रकार परिषद एस एस के हॉटेल येथे पार पडली. यावेळी कोल्हे यांनी राजकीय भाष्यावर जास्त बोलणं टाळल्याचं दिसून आलं. Nashik मध्ये होणाऱ्या शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या निमित्त मुख्य कलाकाराच्या भूमिकेत असलेले ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांची एस एस के हॉटेल येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी राजकीय भाष्यावर जास्त बोलणं टाळलं. फक्त महाराजांचा इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कसा पुढे नेता येईल यांच्यावर ते जास्त बोलले आणि आपणा सर्वांचे सहकार्य लागेल ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
जानेवारी दोन हजार तेवीस नंतर पुन्हा एकदा तुमच्याशी या विषयावर म्हणजे महानाट्य या विषयावर संवाद साधण्याचा हा खरं तर योग आलेला आहे. माननीय गोपाळ पाटील साहेब असतील, आमचे कायमस्वरूपी मार्गदर्शक जातेगावकर काका असतील, आपण सगळेजण, हे भूषण असेल, वर्षा असतील, घनश्याम असतील, धीरज असतील, आपण सगळेजण जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये खरं तर शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग Nashik मध्ये झाले होते आणि नाशिककरांनी उदंड असा प्रतिसाद या महानाट्याला दिला होता.
यावेळी गोपाळ पाटील यांनी तळ्याची वाडीबद्दल बरीच माहिती दिली. स्थानिक जैवविविधतेने समृद्ध असलेले विस्तार व भूमी पाहायला एका ओसाड भूमीचे निसर्गरम्य ठिकाणी रूपांतर कसे करता येते याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. आज हे ठिकाण केवळ कृषी पर्यटनासाठी प्रसिद्ध नसून विषमुक्त शेतीची केंद्र देखील बनले आहे, असे आयोजक गोपाळ पाटील यांनी सांगितलं.
म्हणजे अनेक वर्षानंतर पत्रकारांच्या समोर आज या ठिकाणी बोलतोय. एक काळ असा होता की आठवड्यातले दोन दिवस तीन दिवस आपण सगळेजण भेटत होतो. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून विषमुक्त शेती, पर्यावरण आणि पाणी या क्षेत्रामध्ये काम करतोय. शैक्षणिक संस्थाही ज्ञान आणि जे शिक्षण आणि निसर्ग हे वेगळे करतायत. मधल्या काळामध्ये ते वेगळे झाले म्हणून खूप प्रश्न निर्माण झाले. पण आमच्या संस्थेला आता बत्तीस वर्ष झाली आणि ह्या बत्तीस वर्षामध्ये आम्ही जे अनुभवलं आणि जे अनुभवतोय त्याचे धागा धरून मध्ये चर्चा निघाली आणि मग शिवपुत्र संभाजी तर म्हणजे आपण दोन हजार तेवीस मध्ये हे अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे, याची देही याची डोळा. डॉक्टर अमोलजी कोल्हे हे आज आपल्यात उपस्थित आहेत. आम्ही सहज बोललो, मागे घनश्यामजी बसलेले आहेत, इकडे या ठिकाणी भूषण, वर्षा हे सगळे इथे आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करून काय करायचं असा विषय ठरला.
यावेळी गोपाळ पाटील, जयप्रकाश जातेगावकर, योगेश कमोद, शिवपुत्र संभाजी महानाट्याची टीम तसेच माध्यम प्रतिनिधी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.